एका गावात एक बाई राहत होती. तिचं नाव होतं तुळशी. तुळशी खूप कष्टाळू होती. सकाळी लवकर उठायची, पाणी भरायचं, शेतात काम करायचं, मग घरी येऊन स्वयंपाक करायचा. पण बिचारीची चूल मात्र फारच जुनी, मातीची चूल. त्यातून धूर निघे आणि तुळशीची डोळ्यातून पाणी. एके दिवशी तुळशी म्हणाली, "अगं चुली, कधीतरी बरं हो ना. रोज धूर काढून माझा नाकाचा पुरवठा चाललाय." चूल पण जणू उत्तर देणारच होती. इतक्यात धाडकन आवाज झाला. चुलीतून तेजस्वी प्रकाश निघाला. तुळशी घाबरून म्हणाली, "अरे बापरे, माझी चूल फुटते की काय?" पण चूल फुटली नाही. उलट ती चमकू लागली आणि क्षणात सोन्याची चूल बनली. तुळशीने डोळे चोळले, पण हो, चूल खरंच सोन्याचीच होती. इतक्यात एक देवता प्रकट झाली आणि हसून म्हणाली, "तुळशी, तू खूप कष्ट करतेस, पण कधी तक्रार करत नाहीस. म्हणून तुला ही सोन्याची चूल भेट." तुळशी आश्चर्याने म्हणाली, "देवतामाई, सोन्याची? पण यात स्वयंपाक होईल का?" देवता हसून म्हणाली, "फक्त होणारच नाही तर जादू होईल. बघ आता." देवतेने भाकरी तव्यावर ठेवली. क्षणात भाकरी फुगून गोल गोल झाली. भाजी, भात, दूध सगळं चुलीतून तयार झालं. तुळशी आनंदाने ओरडली, "अरे वा! आता मला बाजारात पळापळ करायला नको. माझी भाजी आपोआप तयार होईल." त्या दिवसापासून तुळशीचं आयुष्य बदललं. ती रोज सोन्याच्या चुलीवर जेवण शिजवायची, पण ती लालची झाली नाही. उलट तिनं गावातील सगळ्या मुलांना, भुकेल्यांना बोलावलं. गावातील मुले म्हणायची, "तुळशी काकू, आज काय जेवायला आहे?" आणि तुळशी हसून म्हणायची, "आज भात भाजी, उद्या पुरी शिरा, परवा आमरस." गावात कुणीही उपाशी राहत नसे. कथेतील बोध: मेहनत आणि समाधान यामुळे आपल्याला चांगलं फळ मिळतं आणि जे मिळाले ते इतरांसोबत वाटलं तर त्याचं खरं सुख मिळतं. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.